नमस्कार. देवेंद्र फडणवीस इतके कावेबाज असतील, इतके डाव टाकणारे असतील याचा अंदाज नव्हता मला. होय, बरोबर बोलतोय, कारण प्रत्येकांना आश्चर्य वाटू शकतं की मी नेमकं काय म्हणायचंय मला ते. कारण बहुतांश अनेकांचा असा समज आहे, असा गैरसमज आहे की महाराष्ट्रातले अनेक युट्यूबर देवेंद्र फडणवीस पोषित आहेत. असं अजिबात नसतं काही. म्हणजे याला उत्तर यासाठी द्यायचं नाही की जे गोष्ट नाहीच त्याला उत्तर देऊन काय खुलासे करायचे, त्यामुळे त्याला काय उत्तर देत बसायचं नाही. मी पुन्हा म्हणतोय, मला वाटलं नव्हतं की देवेंद्र फडणवीस इतके काव्यबाज असतील, धूर्त असतील. एका माणसाने दुसऱ्या माणसाच्या विरोधात किती बरं कट रचावेत, किती कट रचावेत. जरा मी तुम्हाला या सगळ्या कटांची माहिती देणार आहे आणि ती माहिती ऐकून तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. खुद्द देवेंद्र फडणवीसांनाच हे पटायला लागेल की आपण किती धूर्त आणि काव्यबाज आहोत. जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटलांना औषधोपचार सुरू झाले. या औषधोपचाराच्या दरम्यान त्यांना सलाईन लावण्याची प्रक्रिया देखील करावी लागायची, पण जरांगे पाटील काही सलाईन घ्यायला तयार नव्हते. जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या वरती पहिला आरोप केला तो म्हणजे मला सलाईनमध्ये विष देऊन मारण्याचा प्रयत्न होऊ शकतो. हे त्यांच्याच तोंडून ऐका.
पोरग ऐकतच नाही. हे पोरग एक तर संपलं पाहिजे, नाही त्याचा गेम तरी करावा लागल, नसता याला बदनाम तरी करावं लागल, नसता याला उपोषणात मरू द्यावं लागल. म्हणून सोळावा दिवस उघडा नसता याचं काहीतरी करून का होईना, पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली. पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली. पॉयझन देऊन का होईना सलाईनमधून, म्हणून मी परवा रात्री सलाईन सुद्धा बंद केली. किंवा याचा एन्काउंटर तरी करावं लागेल. हे देवेंद्र फडणवीसचं स्वप्न आहे, हे देवेंद्र फडणवीसला वाटतं.
ऐकलं? पटतंय? म्हणजे हा देवेंद्र फडणवीसांचा पहिला डाव. जरांगे पाटील एवढ्यावरच नाही थांबत. छत्रपती संभाजीनगरमध्ये आणखी एक गोष्ट घडलेली आहे. आणखी एक गोष्ट घडली आहे. संभाजीनगरमध्ये जेव्हा गॅलेक्सी हॉस्पिटलला जरांगे पाटील उपचार घेत होते तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या काही सदस्या त्यांच्याबाबत सोशल मीडियावर काही लोकांच्याकडून अभद्र टिप्पणी होती आहे, घाणेरडी भाषा बोलली जाते आहे. कृपया आपले समर्थक असतील तर त्यांना सांगा की अभद्र भाषा बोलू नका, असं सांगायला काही महिला भेटायला गेल्या.
आणि त्यानंतर जरांगेंना वेगळीच शंका आली. ती शंका म्हणजे पुन्हा फडणवीस कावेबाज, धूर्त, महिलांच्याकडून हल्ला करण्याचा प्रयत्न होऊ शकतो अशा स्वरूपाचा आरोप देवेंद्र फडणवीसांच्यावरती केला. म्हणजे पहिला आरोप सलांमध्ये विष देण्याचा, दुसरा आरोप महिलांच्या हातून हल्ला घडवून आणण्याचा, म्हणजे काही होणार नाही. जरा तेही ऐकून घ्या.
महिलाच्या आडून लपून इकडं आम्हाला सांगायचे छत्रपतींचे विचार तुम्ही घेऊन चालताय, महिलांचा आदर केला पाहिजे, आणि इकडं महिला पाठवता, मग काय करायचं तर याच्यावरती हल्ला घडून आणा एखादा भाजप कार्यकर्त्याकडून. चाललोय मी आजपासून बाहेर. तुमचे कार्यकर्ते कुठं अडवायचं सांगितलं ना तुम्ही त्यांना, हल्ला करायचा सांगितलं ना माझ्यावरती, बघतो मी पण. कारण इतक्या खालच्या दर्जाला जाणं गृहमंत्र्याचं चांगलं नाही.
एवढ्यावर नाही भागत आहे मंडळी, एवढ्यावर नाही भागत आहे. देवेंद्र फडणवीसांच्या वरती अजून एक आरोप झालाय, तो म्हणजे डाव महिला, माफ करा, मराठा आरक्षणाच्या आंदोलनातल्या लोकांना फूस लावणे, त्यांच्यावरती केसेस टाकणे, या सगळा प्रकार होऊ शकतो असंही जरांगे पाटील म्हणाले ते Mumbai ला जाण्याच्या वेळेला. ती एकदा ऐकून घ्या.
सरकारची त्यातल्या सगळ्या बातम्या मला खात्रीला कळाल्या. सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना Mumbai त येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत. मराठी एवढे लेचे पेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत, पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत, तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे. तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळाले. मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळाले. आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगतात काय काय चाललंय, काही काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय, कारण त्यांच्या सुद्धा लेकराचं एक दिवस कल्याण होणार आहे त्यांना माहिती. मराठा समाजाला माझी विनंती, मी भेट नाही, मी मरायला भेट नाही. यांनी गोळ्या जरी घातल्या ना, यांना जर मराठ्यांच्या कत्तली करायचं असल्या तर करू द्या.
ऐकलं म्हणजे हे स्पष्ट होतंय की जरांगेंचे ज्या स्वरूपाचे आरोप आहेत Mumbai जातानाच्या वेळेला ज्या केले गेले ते. आता जरांगेंच्या या आरोपाच्या फैरी, या फडणवीसांना उघड करण्याच्या, त्यांचे कावे सांगण्याच्या आरोपाच्या फैरी अशाच कायम चालू आहेत. म्हणजे त्यांनी तर एकदा असं सांगितलं ते परळीतल्या सभेच्या वेळेला की मला तडीपार करण्याचा डाव सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी आखलेला आहे, गुन्हे दाखल करून तडीपार करण्याचा डाव आखलेला आहे. जरा बघा, तेही बघा.
अशी माहिती मिळाली, मी आज या बीड नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी दहा पंधरा आणखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा. गृहमंत्री साहेब, स्वप्न बघायचं कमी करा.
माझी तडीपारीची ऑर्डर काढायची, क्लिप व्हायरल करायच्या, हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका की माझ्यावर कुठंतरी दहा पंधरा आणखीन केसेस करायच्या आणि तडीपारीची ऑर्डर काढायच्या, की माझ्यावर कुठंतरी दहा पंधरा आणखीन केसेस करायच्या आणि तडीपारीची ऑर्डर काढायच्या.
ऐकलं? याच्यावरही जरांगे थांबत नाही. मी तुम्हाला सगळे आरोप दाखवतोय, एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक, सगळे आरोप तुम्हाला दाखवतो. आता जरांगेने अजून एक आरोप केलाय, तो म्हणजे वेगवेगळ्या केसचं निमित्त करून जरांगेंना जेलमध्ये टाक टाकायचं आणि कैद्यांच्या हातून त्यांचा मृत्यू घडवून आणायचा. ते सुद्धा ऐका.
यांना मी एस आय टीत गुंतू शकत नाही, यांना बाकीच्या लफड्यात मी गुंतत नाही. यांनी असं ठरवलं आता ह्या मॅटरमध्ये माझा काही दोष नसताना याच्यात याला जेलमध्ये टाक. आता आज सांगतो तुम्हाला, मला जे जे रात्री कळालं ते ते मी समाजाला सांगतो आणि ते खरं आहे की देवेंद्र फडणवीसला रचलेला डाव आहे. विधी व न्याय विभाग त्याच्याकडे म्हणून त्याचं ऐकतेत. दुसरं गृह विभाग म्हणजे पोलीस, पोलीस खातं त्याच्याकडे, कोर्टाचं खातं त्याच्याकडे, म्हणून त्याचं सगळे ऐकतेत आणि तो जाणून बुजून आता मला याच्यात गुंतणार आहे. आता त्याचा डाव सांगतो तुम्हाला, तो मला याच्यात आत टाकणार. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची असे रात्रीची आलेली माहिती मारायची. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची असे रात्रीची आलेली माहिती मारायची. आत कोणचे कैदी आहेत त्यांच्या हातानं मला आत सुद्धा मारायची असे रात्रीची आलेली माहिती मारायची.
ऐकलं? म्हणजे फडणवीसांनी फुल प्रूफ प्लॅन तयार केलाय जरांगेंना संपवण्याचा. बरं, हे मागच्या वर्षभरापासून सतत चालू आहे. जरांगे फडणवीसांच्या वरती वेगवेगळे आरोप करत आलेले आहेत. बरं, फडणवीसांनी काही गोष्टी स्पष्ट केल्या, तेही बघायला पाहिजे, काय केलंय, कसं केलंय, कशा स्वरूपामध्ये केलंय. एक सगळ्यात मोठा जो विषय होता तडीपार करण्याबाबतचा, तर फडणवीसांनी त्याबाबतचा आपला जो खुलासा केलाय, त्यांनी असं काय केलंय असं म्हटलंय, ते जरा ऐकून घ्या.
असं कोणी कोणाला तडीपार करतं का? आणि तडीपार करण्यासारखं त्यांनी काही काम केलं आहे की तडीपार करण्यासारख्या त्यांच्यावर केसेस आहेत, असंही काही नाही आहे. मला असं वाटतं ठीक आहे, आता ते काय आहे की अनेक लोक वाहत्या गंगेत आपलं हात धुवून घ्या अशा प्रकारचे असतात, ते जाऊन त्यांना काहीतरी फिडिंग करतात, काही ना काही त्यांना सांगत असतात
ऐकलं? आता यानंतर मराठा समाजाच्या गुन्हे मागे घेण्याची एक प्रक्रिया, त्या गुन्हे मागे घेण्याच्या प्रक्रियेबाबत म्हणजे हे केलंच जात नाही हे फडणवीस स्पष्ट करतायत, तेही जरा ऐकून घ्या.
की ज्या केसेस दाखल झालेल्या आहेत याच्यामध्ये ज्या आंदोलनाच्या केसेस आहेत त्या आम्ही परत घेणार आहोत. ज्या ठिकाणी जाळपोळ झाली आहे, तोडफोड झाली आहे, जिथे पोलिसांवर हल्ला झाला आहे आणि जिथे लोक उघडपणे ते करताना दिसत आहेत, अशा केसेस परत घेणं हे शक्य होणार नाही. मात्र इतर सगळ्या केसेस ज्या आहेत त्या परत घेण्याची घोषणा देखील आम्ही केली, त्याचं काम देखील आम्ही सुरू केलं. साधारणपणे तपासावर असलेल्या अंदाजे चारशे ब्याण्णव केसेस आहेत, त्याची छाननी देखील सुरू झालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एकशे बहात्तर केसेस परत घेण्याच्या संदर्भात शिफारस देखील झालेली आहे. एक सहा केसेस अशा आहेत की ज्या संदर्भात पोलिसांनी शिफारस नाकारलेली आहे. उर्वरित केसेसच्या संदर्भातली छाननी चाललेली आहे. आता आचारसंहिता लागलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं, मीही सांगितलं की या आचारसंहितेच्या काळात ही छाननी आम्ही पूर्ण करू आणि आचारसंहिता संपली की मग त्या केसेस आम्ही परत घेऊ.
महाराष्ट्राच्या चोवीस जिल्ह्यामध्ये कितीतरी गुन्हे आहेत जे गंभीर स्वरूपाचे आहेत, काही साध्या स्वरूपाचे आहेत. आकडेवारी फडणवीसांनी व्यवस्थित दिली आहे, मी तुम्हाला ती आकडेवारी देण्याचा प्रयत्न करतो. साधारणतः चोवीस जिल्ह्यामध्ये चारशे ब्याण्णव केसेस आहेत. सहा केसेस मागे घेण्यासंबंधी पोलीस नाही म्हणतायत. जवळपास एकशे बहात्तर मागे घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बाकीच्या केसची छाननी सुरू आहे, हेही फडणवीसांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता प्रश्न येतो तो जेलमध्ये टाकण्याचा, तो वॉरंटच्या विषयावरचा जेलमध्ये टाकण्याचा प्रश्न आहे. बरं, या वॉरंटच्या विषयात सुद्धा फडणवीसांनी आपला खुलासा केलेला आहे, तोही ऐकून घ्या.
ही दोन हजार तेराची केस, यापूर्वी देखील त्या केसमध्ये त्यांचा नॉन बेलेबल वॉरंट निघाला, तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला. आता पुन्हा ते तारखेवर गेले नाहीत, त्यामुळे पुन्हा त्यांचा वॉरंट निघालाय. त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे. ते जर तारखेवर गेले तर जज तो वॉरंट कॅन्सल करतील.
ऐकलात? कळतंय की हे वॉरंट काही अटक करण्यासारखं नसतं, काही नसतं. म्हणजे जेव्हा जरांगे आरोप एकानंतर एक, एकानंतर एक, एक दोन तीन चार पाच सहा करत राहतात, तेव्हा देवेंद्र फडणवीस एक धूर्त आणि कावेबाज माणूस आहे अशा स्वरूपाची त्यांची प्रतिमा तयार व्हायला लागते. आणि जेव्हा फक्त फडणवीसांच्या वरती आरोप का असं म्हटलं जातं, तेव्हा जरांगे शरद पवारांना देखील प्रश्न विचारायला सुरुवात करतात. देवेंद्र फडणवीस एवढे खरंच कावेबाज आहेत का? देवेंद्र फडणवीस प्रत्येक वेळी खुलासा का करत नाहीत? तो केलाय तोही तुमच्या समोर आला पाहिजे. कारण माणूस गप्प बसला की त्याच्या संबंधीच्या गोष्टी खऱ्या वाटू लागतात, तर ते खुलासे सुद्धा फडणवीसांच्याकडून झाले पाहिजेत. आणि जरांगेंनी सुद्धा फडणवीसांच्या वरती केलेले आरोप आता स्पष्ट करून लोकांच्या समोर आणले पाहिजेत, अन्यथा देवेंद्र फडणवीस कावेबाज वाटण्याची जास्त शक्यता. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.